नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता पाचवीतील छान अशी कविता, हे दणकट माझे बाहू. हे दणकट माझे बाहू, हे समजूत दोन्ही पाय, असताही निधडी छाती, सांगा या धरतीवरती उणे मला हो काय, उणे मला हो काय. अशक्य हा मज शब्द न माहीत, प्रयत्न माझा देव, ह्या देवाचे पूजन करिता नित्य येतसे चेव. कर्मावर ज्यांची भक्ती, तो अजिंक्य हो या जगती, हा दुनियेचा हो न्याय, हा दुनियेचा हो न्याय. व्यर्थ न मीही शिवविना काय, कष्टांनाही अर्थ हवा, भले बुरे मी सदा ओळखीन, त्यागही माझा सार्थ हवा. अंधासम श्रद्धा नुसती, नच डोळस जे अनुसरती, मागे जनसमुदाय, मागे जनसमुदाय. निर्धाराचा मी पुतळा, मज जिंकायाला विश्व उणे, स्वाभिमान ह्या नसानसातील घडविले माझे हेच जिणे. हे सदैव पाऊल पुढती, यशकमान माझी चढती, झेंडा फडकत जाय, झेंडा फडकत जाय, झेंडा फडकत जाय, झेंडा फडकत जाय. हे दणकट माझे बाहू. इयत्ता पाचवीतील ही छान अशी कविता, हे दणकट माझे बाहू. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.